बर्ड फ्लूची दहशत संपत नाही तोच अज्ञात आजाराने गावरान कोंबड्या आणि पक्षी मृत्युमुखी पडत असल्यानं नागरिकांसह कुक्कुटपालकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. अकोल्यामधील अकोट तालुक्यातल्या मुंडगाव परिसरामध्ये अचानक अनेक कोंबड्या मरण पावलेल्या आहेत आणि त्यामुळे या परिसरात भीतीचं वातावरण आहे.
माझ्याजवळ शंभर मुर्गी होत्या, काय त्याच्यातल्या ते कशा मेल्या काय मेल्या ते काही सांगून नाही राहिलो. रोजचे दहा दहा पंधरा पंधरा फेकून राहिलो. पुरे पुरेच्या पुरे खलास झाल्या. काय कायच्यानं झाल्या ते माहीत नाही आम्हाला.
माझा गावरान कोंबडीचा फार्म आहे आणि काही दिवसापासून काही अज्ञात अज्ञात रोगानं माझ्या जवळपास नव्वद नव्वद टक्के कोंबड्या मरण पावल्या. तरी एक मी गरीब कास्तकार असून माझा व्यवसाय फक्त कोंबडी पालनाचाच आहे. म्हणून मी सरकारला विनंती करतो, महाराष्ट्र शासनाला, की त्यांनी याच्यावर लक्ष द्यावा आणि आमच्या गरीब कास्तकारांची आर्थिक मदत करावी.